थांबलो इथं कार फिर भर. इथं आपण खायला थांबलो जरा. ते आपला व्हेज पुलाव देखो. समृद्धी महामार्गाला आलोय पण अर्ध्या रस्ता झाल्यानंतर उठलोय. बाय बाय करायला नाही. आता इकडं नागपूर चारशे तीस किती काय ते किलोमीटर आहे. थांबलोय कुठेतरी. आता इकडनं नाशिक चपाती. आपण आपण तयारी पावर तो गर्दी देखो यहाँ पे. या ब्लॉगमध्ये आपण आहे ना मध्ये हिंदी पण बोलू, मध्ये मराठी बोलू. ते बघा इथं आता सगळी तयारी घेतलेली आहे, काय ते केलेलं आहे. इथं बॅगा बिगा भरल्या सगळ्या. स्कॉर्पिओ आहे मोठी बुक केलेली मस्त पा. तर देवा बारा जाऊन देऊन दे. इथे थांबलो इथं कार फिर भरायचं आलाय फुल. चांगलं आहे गाडी गाडी मस्त. बाप्पा मोरया. इथं आपण खायला थांबलो जरा. कसं आपलं हे आहे हॉटेल साई सागर. ते आपला व्हेज पुलाव देखो. कधी होगा काय कधी होणार आहे आपलं दाल खिचडी.
तुम्ही तिकीट मागवतोय ना?
समृद्धी महामार्गाला आलोय पण थोडा टाइम झाला आता. नाही अर्ध्या रस्ता झाल्यानंतर उठलोय. पण दोनशे किलोमीटर, दोनशे नाही तीनशे किलोमीटर पार केलं. तीनशे साडे साडेतीनशे किलोमीटर पार केलं. जिकडनं आपण खाऊन निघालो तिकडनं थांबला इथं पाठी स्कॉर्पिओ दिसतंय का? शूट करा डायरेक्ट वरवाला शॉट. हा बघा हा पण आलाय, हा आलाय हा ग्रुपमध्ये. हे देखो आता फ्लॅश बंद करूया. आता आपण चाललोय समृद्धी महामार्गाच्या.
भरा थांबलो आपण, काय डिझेल भरा थांबले. आता डिझेल भरायचं, डिझेल भारत पेट्रोलला थांबलो आपण. जरा चाय बी पाहिजे इथं आता काय. तर बघा सगळे ट्रक बी थांबलेत. अजून थांबलोय कुठेतरी. आता इकडनं नाशिक अं, काय तर एकशे वीस किलोमीटर काय तर आहे. हायवे थांबलो आपण. असं हायवे कसला पावर आहे बघा ना इकडे. सुसाट सुसाट आहे फुल लांब तलक भेंचो, एकदम कचकट, एकदम लांब तलक. आपण चाललोय महाकुंभला. हा एपिसोड वन मध्ये टाकणार आपण, त्याच्यावर बनवू आपण. सोमनाथ सगळं बाकीच आहे, सगळं बघूया. आठ दिवसाची टोटल ट्रिप आहे. आता वाजले इथं. इथं आपण काय खाते, घरून आणलेली तांबोडी चटणी आणि चपाती,
तांबोली चटणी,
तांबडी चटणी. अरे मेरा कुठे गया
टमाटर रोल.
टमाटर रोल.
ब्लॉग मध्ये बोलतोय तेव्हा हे करतात ना.
भारी आला हे. आपण इथे हे असं हॉटेल आहे. तो यहाँ पे देखो अपना तैयारी सब हो चुका है. और ये देखो ये क्या है, होले होले बना के ये पैन डाला है मस्त ऐसा वाइट लाइन वाला. ये देखो रूम, ऐसा रूम है एकदम. मसाला डोसा. इकडं अजून किती पाचशे किलोमीटर आहे बाकी असेल कुंभमेळा अजून ते प्रयागराज नाही नाही. आता इकडे आपण थांबलेलो आहे. हा टोल क्रॉस केला. कोणता टोल होता काय वाचलाच नाही ज्या आजची गटकड्याच्या. बापरे भाई, ट्रकचे को सामान देखो भाई उपर. तिथं बघा, तिथं सगळे पब्लिक थांबले. काय खायला बियायला थांबलं वाटतं तिथं. म्हणजे ते असं नाही गावाची गाडी असं ना त्याशिवाले असे बोल थांबलं गाड्या बिड्या तेव्हा खायला प्यायला. आणि आपण सगळं मोबाईल शूट करतो, कारण तिथे गेलो जरा कॅमेरा स्टिक काढायचे, कॅमेरा तसा शूट करायचा वर जाऊन, बाकी सगळं मोबाईल शूट करायचं. कसं जरा जी बी पण कमी घेते, जरा बनवाय डायरेक्ट कॅपकटमध्ये बनवून टाकायचं गप्पा. थांबले तिथं, ते लघवीला गेले तिला ते लोक मस्त धार मारून ते जायला थांबलो इथं आता. आणि जायला
रिस्की रायडर.
असं ना ते पप्पा आहे, पप्पा आहे आता येते आणि काका आहेत ते आले. तर रेवा आता इकडनं किती एकशे तीस किलोमीटर आहे, इकडनं दोनशे तीस किलोमीटर आहे. ते इथे ट्रॅफिक किती लागले बा आता इकडनं.
आता इकडं किती किलोमीटर अजून? काहीतरी तीस टू आले.
तिकडे गेल्या गंगेत आंघोळ करून.
हा. देखो गर्दी देखो यहाँ पे. प्रयागराज इधर से अभी दस किलोमीटर है दूर.
कधीपासून चालतंय? सकाळपासून बारा वाजले ना.
आपण काय युपीच्या रोड चाललोय आपण. काय सर चालत चाललोय आपण.
युपीच्या रोडवर ना आंघोळ करायला चाललोय गंगेला.
इथं चाललोय कुठं? या बाटल्या बघा, बाटल्या.
हा.
त्या बाटल्या घेऊन चाललोय.
चार का जोर.
पहले एक जगह इकट्ठा हो. कोण गेट पार करिए.
कृपया जो श्रद्धालु एवं स्नानार्थी संगम क्षेत्र में स्नान कर रहे हैं, जल्दी स्नान कर घाटों को खाली करने का कष्ट करें. घाटों पर अनखोली स्वरों को निर्देशित किया जाता है. कृपया श्रद्धालुओं एवं स्नानार्थियों को विसल बजाकर लाउड स्पीकर के द्वारा जल्दी डुबकी लगाने, घाट खाली करने एवं अपने गंतव्य।
इनका मंडल भोले भटकेश्वर में आज प्रतीक्षा कर रहे हैं.
आता बघा छोट छोट मोठ मोठ
राम कुमार राम कुमार सिद्धार्थ नगर के रहने वाले, राम कुमार सिद्धार्थ नगर के रहने वाले, आप मेला क्षेत्र में जहाँ कहीं भी हो आप भोले भटकेश्वर में चला है.
लॉक लॉक.
यहाँ कमलेश।
डुबकी खोल पाण्यात मारूया, खोल पाण्यात मारूया डुबकी.
आपला इथं झालंय, आपण थांबलो इथं. इथं आपल्या आहे ना रोड सापडत नाही आपला, जे आपण रोड शोधतो यायला जा सापडत नाही इथले इथे सगळं रोड भरतो ते आणि आमच्या इथे बोलायला आमच्या इथे इकडे जावा, त्यावरून जावा. आता आम्ही जातोय, चाललोय चाललोय आपण. काय राहिलं एवढी ट्रॅफिक आहे बघा, पब्लिक लोक इथं. आम्ही बोललो नाही, तेव्हा चालतंय, वीस किलोमीटर चाललंय यायला. हो का, पब्लिक बाहेर थांबले का आम्ही आणि हा रोड जो खाली पोचलोय आपल्या गाडीजवळ. हो का, दिसतंय का कसं आणलंय एवढं. तर इथं थांबलो जरा. आम्ही इकडं आलो आता महादुर्गा निवास.
बघतो तीन तीन दिवसाचा ब्लॉग बनवला ना, तीन दिवसाचा.
हे घे.
सकाळी सकाळी हा
त्यावर खाऊन जा.
हा एवढं झालं.
तसं नाही रे.
पप्पा, तुम्ही म्हातारा झालात ना, धीरज आणि मी.
हा.
तर आता आपण आवाज येतोय का? आता आपण आहे ना डायरेक्ट इथं प्रयागराजमध्ये निघालो ना, तर आपली बॅटरी जरा जेवलो बिलो आपण जरा कुठं रात्री थांबलेलो पेट्रोल पंपाशी झोपलेलो आणि काय ते चार्जिंग नव्हती ना फोनला, मो मोबाईलला चार्जिंग नव्हती, मग आपण तिकडे शूटिंग बंद केलं आणि कॅमेराची बॅटरी डाऊन झालेली, आपण ते बंद केलं. मग आता डायरेक्ट ते कॅमेरा दुसरीकडे टाकले, काढले, शूट करतो इथं दाखवतो.
दाखव कसं आहे
आता इकडं आपण काशीला आलोय, प्रवास बिवास चांगला झाला, आलो काशीला. हे काय आपण सगळं बरमोडा जायला बघ, सगळे असे तयार आहेत, हे तयार आहेत. आणि हे बघा इकडं आता बोटीतून तिकडे जायचे आहे, ते देवापाशी बाबा बाबा हा शंकर बाबा तिथे जायचे आहे काशीला. मग जाताना कोणत्या रे मग जाताना ते ते काका बोल ना, मग आता इकडनं बोट म्हणून जाताना काय ना घाट लागतो, चौरासी घाट आणि मग मणिकर्णिका घाट. ते दो यूट्यूबला सर्च करा, यूट्यूबला दो दिन का मेला तेव्हा सर्च केलं ना तर तुम्हाला तो मणिका घाट आहे ना ते तुम्हाला रील भेटतील. ते असं जिथं ते काय काय असतं ते काय बोलतं त्याला हो?
मणिकर्णिका घाट.
काय तिथे काय बोलते ते
तिथं ना हे अं, काय म्हणतात ते, मृत्यू का अंतिम इच्छा पूर्ण करतात तिथं. लास्ट जवळ ना मोक्ष भेटतो.
अच्छा,
तिथं झालं ना मोक्ष भेटतो.
हा मग आपण तिकडे जाणार आता. चला जाऊया आता. बघा समुद्र असा बोटी बिटी दिसतो का याला आपण बरोबर? चला जाऊया तिथं बघूया याला काय. इकडनं माय कॅमेराचा एंटर माईक आहे ना, तो शॉर्ट आहे म्हणून ना आवाज येतो कसं आहे काय माहीत नाही म्हणजे, पण जरा जवळ येऊन बोलायला लागतं असं याला. हो इथं बघा इंजन, बघा इंजन बोटचं
पन्नास रुपये पन्नास आहे का?
बघा बसलेलं आहे बघा. बसले दीदी बसले, हे आपले अमोल हे बघ, हे पप्पा फोटो काढते. चौरासी घाट, चौरासी घाट.
हे भोसले, हे भोसले घाट शिवाजी महाराजांचं भोसले घाट दिसत नसेल आहे. मणिकर्णिका घाट आलाय, मणिकर्णिका. ते जातात नाही तुला. वो घाट है क्या मणिकर्णिका घाट होता है? जाता क्या है? हाँ है. वाह. हा.
हा.
म्हणून थांबलो इथे खायला आता. काय बालाजी.
साक्षी लवेला जाऊ का?